काय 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 झालं? झालं का तुम्हाला लोकांना?
हा बापा बिग बॉस बघायला भेटत नाही.
बघा ना बिग बॉस.
ही अभ्यास करते.
काय बसली अभ्यास करायला पाच वाजल्यापासून.
काय अभ्यास करते का पेन अशी
काय?
मग मोबाईल घेतला नाही हातात आणि म्हणते मला अभ्यास करायचा आहे
फिरवत असते.
बघा मित्रांनो ही आमची जान्हवी आहे.
टीव्ही माझी बंद.
ही जान्हवी आहे. आणि ती पाच वाजल्यापासून अभ्यास करते.
टाइमपास वाली.
पेपर आहे तर पाच वाजता बसेल आणि दहा वाजता नाही
आणि तिचा अभ्यास काय अजून होत नाही. बिचारा माझ्या बायकोला बिग बॉस बघायचं आहे ही बिचारी माझी मुलगी आहे अभ्यास करते.
बिचारी मी मला अभ्यास
टीव्ही
माझी रात्री झोपणार अभ्यास करते.
ही मॅक्सीवाली बिचारी बायको आहे माझी आणि मोठी मुलगी या दोघींना बिग बॉस बघायचं आहे.
अगं तू
त्यांना अभ्यासापेक्षा बिग बॉस महत्त्वाचा आहे.
आणि नंतर माझ्याशी भांडणं करते बघून निकी सारखी बाई हा काय प्रकार
हां. बघा बाई हा काय प्रकार आहे?
करते.
आता बघा.
कोण एवढा अभ्यास करतो का? सांगा मला पाच वाजता तर वाजले दहा.
काय तिने अभ्यास करते काय माहिती.
पाच तास अभ्यास करते.
मोबाईल घेऊन अभ्यास करतो पप्पा.
हम्म.
बघ बघ
बघा मोबाईल घेऊन अभ्यास करते.
काय केलं नाही अभ्यास हिने विचारा.
आता तुम्ही बाहेर आलात तसं तिने ओपन केला.
हो खोटाडे
हो हो ट्रान्सलेट आता ओपन केलं.
ट्रान्सलेट नाही गुगल
म्हणून बसली आपली गपचूप.
बघा हे तुझा आतमध्ये आणि अभ्यास बघू नये बिग बॉस दोघींना.
नको मला बिग बॉस काय फायदा नाही ते बिग बॉस बघून.
का?
काय चांगले गेम खेळत नाहीत व्यवस्थित.
बिचारा आमचा सूरज चव्हाणला बाहेर काढली.
बाई हा काय प्रकार
मग
सामान्य माणसाला. आणि निकिता पुढे आणली लोकांनी.
हॅलो
खरंच गेम खूप बकवास झाला आहे बिग बॉसचा.
मला नाही आवडलं.
म्हणून मी माझ्या टी व्हीमध्ये पैसे टाकलेत.
तर कोण जिंकेल?
म्हणून आज माझी टी व्ही बंद आहे. आज बिग बॉस बघायचा कोणाला इंटरेस्ट नाही की सामान्य माणूस सूरज चव्हाणला बाहेर काढल्यामुळे.
पण जोपर्यंत सूरज आहे तोपर्यंत मी बिग बॉस बघणार.
बघ बघ बिंदास बघ चल. बाय.
बाई हा काय
सूरज
मला सूरज चव्हाण आवडतो.
प्रकार
चव्हाणला बाहेर काढल्यामुळे बायकोने टी व्ही बंद केले.
पैसे द्यायसाठीच बदले पप्पा रे.
बाई
म्हणून सकाळपासून टीव्हीच लावली नाही.
बायकोला बसला गोलीगत धोका.
बिग बॉसनी दिला.
झाबुक झुबुक
हां. बिग बॉसने बायकोला दिला गोलीगत धोका.
हम्म.
टी व्ही बंद.
आणि
बायको माझी मंद.
हो मी बंद म्हणून टीव्ही बंद.
अय्यो.
हं.
बाई हा काय प्रकार
बघा अभ्यास करते बघा.
हम्म, ती बघा निकी आली. निकीचा प्रभाव पडला हिच्यावरती. बाई हा काय प्रकार अभ्यास करा. तोच प्रकार दिवा लागेल आता.
तू अशा ब्लॉगर सारखी कशाला?
बिग बॉस.